आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांच्या कामावर जाताना येताना झालेल्या अपघाती सेवा काळातील मानले जातील, सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय. दुसरा सुद्धा निर्णय आपण पाहणार आहोत समोर. विनाअनुदानित विभागास माहिती अधिकार कायदा लागू, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय पाहूया सविस्तर. ऑगस्ट 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. नवी दिल्ली, मंगळवारी एका महत्त्वाच्या निर्णयात सर्वोच्च न्यायालयाने सुप्रीम कोर्ट स्पष्ट केले आहे की भरपाई कायदा 1923च्या कलम 3मधील तरतुदी नोकरी दरम्यान आणि कामामुळे होणारे अपघातमध्ये निवासस्थान आणि कामाच्या ठिकाणी प्रवास करताना होणारे अपघात देखील समाविष्ट असतील. म्हणजे ड्युटीवर जाताना किंवा येताना होणारे अपघात देखील सेवेदरम्यान मानले जातील. न्यायाधीश मनोज मिश्रा आणि न्यायमूर्ती के. व्ही. विश्वनाथ यांच्या खंडपीठाने सुप्रीम कोर्ट मान्य केले की आतापर्यंत या विषयावर खूप गोंधळ आणि अस्पष्टता होती, विशेषतः अशा प्रकरणामध्ये जेव्हा कर्मचारी ड्युटीवर येताना किंवा जाताना अपघातांना बळी पडतात. खंडपीठाने म्हटले की तथ्यावर आधारित वेगवेगळ्या निर्णयामध्ये वेगवेगळ्या प्रकारे अर्थ लावण्यात आला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या डिसेंबर 2011च्या आदेशाला आव्हान देणाऱ्या याचिकेच्या सुनावणीदरम्यान हा निर्णय देण्यात आला. सर्वोच्च न्यायालयाने कामगार भरपाई आयुक्तांचा आदेश रद्द केला होता, ज्यात आयुक्तांनी एका व्यक्तीच्या कुटुंबाला 3,26,140 रुपये भरपाई देण्याचा आदेश दिला होता. ह्या व्यक्तीचा ड्युटीवर जाताना अपघात मृत्यू झाला होता. सर्वोच्च न्यायालयाने सुप्रीम कोर्ट आपल्या निर्णयात म्हटले आहे की मृत व्यक्ती साखर कारखान्यात चौकीदार म्हणून काम करत होता आणि 22 एप्रिल 2003 रोजी अपघाताच्या दिवशी त्याचा ड्युटीचे तास पहाटे 3 ते सकाळी 11पर्यंत होते. न्यायाधीशांनी सांगितले की ते त्यांच्या कामाच्या ठिकाणी जात होते आणि त्यांच्या कामाच्या ठिकाणापासून सुमारे 5 किलोमीटर अंतरावर झालेल्या अपघातात त्यांचा मृत्यू झाला हे निर्विवाद आहे. सर्वोच्च न्यायालयाने सुप्रीम कोर्ट आपल्या निर्णयात म्हटले आहे की मृत व्यक्ती साखर कारखान्यात चौकीदार म्हणून काम करत होता आणि 22 एप्रिल 2003 रोजी अपघाताच्या दिवशी त्याच्या ड्युटीचे तास पहाटे 3 ते सकाळी 11पर्यंत होते. न्यायाधीशांनी सांगितले की ते त्यांच्या कामाच्या ठिकाणी जात होते आणि त्यांच्या कामाच्या ठिकाणापासून सुमारे 5 किलोमीटर अंतरावर झालेल्या अपघातात त्याचा मृत्यू झाला हे निर्विवाद आहे. दुसरी महत्त्वपूर्ण कोर्टाचा निर्णय, विना अनुदानित विभागास माहिती अधिकार कायदा लागू आहे. प्रवरा वैद्यकीय संस्थेला माहितीच्या अधिकारातून वगळण्याची याचिका फेटाळली. बॉम्बे उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. औरंगाबाद खंडपीठ बॉम्बे उच्च न्यायालयाने प्रवरा वैद्यकीय संस्था आणि प्रवरा वैद्यकीय महाविद्यालयाच्या वतीने सादर करण्यात आलेल्या याचिका फेटाळली असून डीम्ड युनिव्हर्सिटी असलेली संस्थालाही माहिती अधिकार कायदा 2005 RTI लागू होतो असा स्पष्ट निर्णय दिला आहे.
ही याचिका प्रवरा मेडिकल ट्रस्ट, लोणी, तालुका राहता आणि जिल्हा अहमदनगर आणि Pravara Institute of Medical Science यांनी सादर केली होती. त्यांनी असा दावा केला की संस्था ही स्वायत्त ट्रस्ट असून कोणतीही सरकारी आर्थिक मदत घेत नाही. त्यामुळे माहिती अधिकार कायद्याअंतर्गत त्यांना सार्वजनिक प्राधिकरण, पब्लिक अथॉरिटीज मानले जाऊ नये. मुद्देसूद मुद्दे: संस्था ही कोणत्याही किंवा राज्य किंवा केंद्र सरकारकडून थेट किंवा अप्रत्यक्ष अनुदान घेत नाही. संस्था ही स्वायत्त ट्रस्ट असून सार्वजनिक प्राधिकरण म्हणून गणना होऊ शकत नाही. माहिती मागवणारा अर्जदार हे संस्थेचे पूर्वीचे सेवामुक्त कर्मचारी असून त्याचा हेतू चुकीचा आहे, परंतु न्यायालयाने हे तर्क फेटाळले. न्यायमूर्ती RM. Borde आणि के. व्ही. जाधव यांच्या खंडपीठाने स्पष्ट सांगितले की माहिती अधिकार कायद्याच्या कलम 2H नुसार सार्वजनिक प्राधिकरणमध्ये अशा संस्था येतात की सरकारच्या आधिपत्याखाली, नियंत्रणाखाली किंवा सरकारच्या निधीतून थेट किंवा अप्रत्यक्षपणे चालवल्या जातात. डीम्ड युनिव्हर्सिटी असल्यामुळे संस्था ही सरकारच्या आधिपत्याखाली येते. युनिव्हर्सिटी ग्रँट्स कमिशन UGC आणि सेंट्रल कमिशन CICनेही आधीच स्पष्ट केले आहे की डीम्ड युनिव्हर्सिटी RTI लागू होतो. न्यायालयाचा निर्णय: याचिकाकर्ता यांचा दावा ग्राह्य धरता येत नाही. माहिती अधिकार कायद्याचा कलम 2H नुसार डीम्ड युनिव्हर्सिटी असलेल्या संस्थालाही सार्वजनिक प्राधिकरण मानले जाईल. त्यामुळे माहिती द्यावीच लागेल. महत्त्वाचे: हा निकाल माहिती अधिकाराच्या कक्षेत येणाऱ्या खाजगी आणि डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी मार्गदर्शक ठरणार असून पारदर्शकतेच्या दृष्टीने मोठा निर्णय आहे. हा 2009चा कोर्टाचा निर्णय माहिती अधिकाराबाबत, 10 ऑक्टोबर 2014, 11 सप्टेंबर 2014 ह्याच्याविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. माहिती अधिकाराबाबत विनाअनुदानित कॉलेज शाळांनासुद्धा माहितीचा अधिकाराबाबत कोर्टाचा निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.